नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये पहा आपले हे आहेत कारले छान छान कवळे. आपण इथं 2 चमचे मीठ आणि हळद घेतलेले आहे, अर्धा चमचा हे एकत्र मिक्स करून आपल्याला कारल्यामध्ये भरायचं आहे. कारले आपण कधी पण सकाळी जर आपल्याला करायचं असलं तर संध्याकाळी कारले असे भरून त्याच्यामध्ये मीठ आणि हळद लावून ठेवायचं प्रत्येक कारल्यामध्ये. ह्याच्यामुळं काय होतं, आपल्या कारल्यातील सगळा कडूपणा निघून जातो आणि कारले सगळे आवडीने खातात. कारले एकदम कवळे पण आहेत आणि खायला पण छान लागतात ताजे ताजे कारले, कडू वगैरे लागत नाही. हे पहा, मी रात्रभर असे कारले भरून झाकून ठेवले होते आणि सकाळी त्या कारल्यातून पाणी ॲटोमॅटिक हे सगळं निघलेलं आहे. तर आपल्याला आता हे कारले छानपैकी धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, असे चाळणीमध्ये कारले घेतले आहेत आणि छान पाण्याने आपल्याला ह्याला खळखळ धुवून काढायचं. कारले धुवून काढल्याच्या नंतर मग आपल्याला ते कारलं खाल्ल्यामुळं काय होतं, शुगरचे बीपीचे जे आजार आहेत ते पण आपल्याला कारले खाल्ले तर चांगलं असतं. आपलं शुगर पण कंट्रोलमध्ये राहतो, शुगर वाढत नाही, काही नाही. तर हे पहा, आपले कारले धुवून घेतलेले आहे एका पातेल्यात. त्याच्यामध्ये मी चिंच आणि गूळ घातलेला आहे आणि आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकून हे छानपैकी शिजून द्यायचे आहेत वाफेवर. आपल्याला जास्त खूप पण नाही शिजवायचे आणि कच्चे पण नाही ठेवायचे, छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे पहा, मी इथं धने, खूप गाण्यांचा आवाज येत आहे, आज सगळे गडावर जात आहेत. तर इथं धने, बडीशेप आणि जिरे घेतलेले आहेत. छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपलं रोडला घर असल्यामुळं सर्व गडावर आज ते हे घेऊन येत असते, त्याच्यामुळं चाललेले आहेत. शेंगदाणे पण छान भाजले का त्याच्यात आपल्याला थोडा खोबऱ्याचा खीस आणि तीळ हे पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मस्तपैकी. आणि हे सर्व मसाला आपल्याला जो आहे तो कारल्यामध्ये घालायचा आहे. आपलं शेंगदाणे भाजत आले का त्यानंतर तीळ आणि खोबरं घालून छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत पहा, आपल्या इकडं कारले पण छान वाफलून झालेले आहेत आणि थोडंसंच आपण पाणी पण घातलेलं होतं. आणि हे आपले जिरे ते सर्व एक बारीक करून घ्यायचे अगोदर. जिरे, धने, बडीशेप हे अगोदर बारीक करून मग त्याच्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे, तीळ ते आहे ते घालायचं आणि दळून घ्यायचं. त्याच्यानंतर पहा, मी इथं लसण घेतलेलं आहे, थोडी हळद, ह्याच्यातच आपल्याला सर्व घालायचं आहे मसाले. काश्मीरी लाल तिखट घातलेले आहे, साधं लाल तिखट, काळा मसाला, असा आपण सर्व मसाले इथं घालायचे आहे. आणि चवीनुसार मीठ पण ह्याच्यातच घालायचं आपल्याला मसाल्यांमध्ये.
तर हे असं आपल्याला कारलं बनवून घ्यायचं आहे. आपले मसाला सर्व दळून झालेला आहे. आता इथं आपण कढईमध्ये तेल घेऊ, त्याच्यामध्ये जिरे मोहरी फोडणीला घालायचे आणि आपले जे कारले आहेत जे वापरून ठेवलेले ते थोडेसे हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते निघून जाईल किंवा तुम्ही धुवून घेऊ शकता. पण आता धुवायची गरज नाही आहे, फक्त आपण हाताने थोडेसे प्रेस केले तर आहे ते पाणी सर्व निघून जातं. ह्याच्यामध्ये मी थोडासा हिंग घातलेला आहे आणि छान आपल्याला असे कारले परतून घ्यायचे आहेत. आता मी इथं कारल्यांमध्ये मसाला भरला नाही, कारण की आपल्याकडं भरपूर कारले आहे आणि आता स्वयंपाकाला पण खूप उशीर होतो, घाईघाई होते. तर मी हा जो सर्व मसाला आहे तो असा वरून घातलेला आहे. तुम्ही हा मसाला कारल्यामध्ये पण भरू शकता आणि त्याची भाजी करू शकता कारल्यांमध्ये भरून. पण आता तेवढा वेळ नसल्यामुळं लोक बाहेर जेवायला बसलेत म्हणून मी पटकन अशी भाजी बनवून घेतली. व्हिडिओ.